हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही चाललोय फिरायला, पण मला माहिती आहे फिरायला चाललोय, पण कुठं चाललोय माहीत नाही. बघा, यांची तयारी चालू आहे मस्तपैकी, शर्ट वगैरे घालतात इस्त्रीचा. आणि मम्मी गेली बघा, इथं सप्ताह बसलाय तर त्यात गेली बघा, येईनच आता. तोपर्यंत आम्ही आवरले है का नाही? कुठं जायचंय पण?
जायचंय असं मस्त फिरायला नेतो तुला कुठं तरी.
पण कुठं कुठं तरी?
सांगायचं नसतं ते.
सांगायचं नसतं. झालं ओके का?
ओके. घड्याळ वॉच दे मला.
मम्मी आली का नाही?
येईन की.
आता त्यांचा नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. मम्मी काय माहीत कधी येते. तर 9:30 वाजून गेले तर येईनच आता. इकडे बघा, इकडं सप्ताह बसलाय, इथं मंदिर आहे. तर चला, मला तर माहिती नाही कुठं जायचंय. त्यांनी म्हणतात तुला नेतो फिरायला, पण कुठं माहितीच नाही. माहिती असल्या जरा बरं वाटतं, एक असं हे वाटतं आहे ना, एक्साइटमेंट येतं का?
एक्साइटेड. एक्साइटमेंट. परतवा गेलोय. चल की, काय ओढते मला? फोटो नाही. चल इकडे काढू, इकडे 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 पाठीमाग काढू. इकडे गिरणी माहिती आहे, मस्तपैकी भारी आहे. लग्नाला आलोय, स्वीटीला माहित नव्हतं, मी लग्नाला खास तिला घेऊन आलोय. आता लग्न वगैरे झालं, तुला माहिती होतं मी कशासाठी बोलवलंय?
नाही, मला मला फिरायचं व्हिडिओ घेऊन फिरायचं चालले म्हणून डायरेक्ट लग्नाला आणलं.
हा, मग? हा.
हा?
मग मग आता फिराय नाही तर आलं नाही तर कुठं आलंय?
मला ओळखीचं पण नाही कोणाचं लग्न नेमकं, नुसतं आली.
हे लग्न पाहुण्यांचं आहे आपल्या. हा, मग हे पाहुण्यातलं लग्न आहे, त्यामुळे आलं. ए जोका आलो नका तुम्ही, का बसा जरा शांत बसा. झाली जय म्हणजे लग्न पूर्ण पार पडलंय.
पार पडलंय, हा.
आणि जेवणाचं बिवणाचं काय काय नियोजन?
जेवायचं की आता बघू की.
होय. बरं. अरे आजी इकडे बसली, मामा बसलेत, बाकी आम्ही इकडे दोघं बसलो, चौघं इकडे बसलो. झोका बिल्या तर काय कुठं काय बस गायबच नाही. बरं तुला काय वाटलं, मी तुला काय म्हणलं असं?
काय तुम्ही मला फिरायला जायचं उरत
पण तुला असं कुठं वाटलं फिरायला जायचंय काय?
असं तुम्ही सांगितलं नाही, फक्त मला फिरायला जायचं.
पण तुला इमॅजिन कुठं काय केलं असं?
असं वाटलं.
काय वाटलं असं?
काय वाटलं? काय
हा.
खेळीन बिळीन भारी आहे का इकडं?
होय, बरं, काय वाटलं बाबा मी असं तुला आता कुठं फिरायला नेईन का काय करायला?
कुठेतरी काहीतरी खायला हॉटेलमध्ये किंवा गार्डन बिर्डन.
होय, मग आणलं की तुला फिराय काय? अहो, तिथं गार्डन आहे इकडं तू आहे.
महाराजाचा मठ आहे.
होय, रोहिदास महाराजाचा मठ आहे. हा.
सागर सिटी.
रोज नवर नवरी आले बघा. पुढे. आले आले, जोडप आले, जेवाय आले जोडप.
आमचं झालं जेवण.
नाही, आमचं झालं जेवण हे ना बाबा.
झालं की जेवण.
नवर नवरी का गेली तिकडं? होय सुटे.
जेवण संपलं.
जेवण संपलं म्हणून. होय, जेवण संपलं म्हणून गेले.
खाऊन टाकलं.
होय. आपण खाऊन टाकलं. बाबूला काय खायचं? सांबार प्यायचं होय. जेवाय बसलोय मस्तपैकी.
बघा अवतार कसं झालंय. अक्क लग्न वगैरे पार पाडलं आणि आता निघाले घरी. सगळ्यांच्या गाठी बिटी घेतल्या, मामा पण बसलो आमच्या बरं. बघा राधू, हो का राधू?
राधू.
राधू.
राधू लढती काय?
रडते तिला यायचं, थांबायचंय काय?
नवर नवरीचं पाया पडायचं चालू.
हा हा येतोय. चला आता निघतो घरी. चला, मामी थांबते तिथंच. हो का मामी?
जर तू झोपू नाही म्हणून तुला मिरिंडा दिलाय मामाने. मग काय झोपा हानते तू बसून बसून. कोण आहेत? फॅन आहेत काय? हा, बरोबर. होय, फॅन बघते तिकडून. तर कंदरमध्ये आल्याला भेटलेत आपल्याला फॅन. हे आपलं रोज डेली व्हिडिओ बघतात, आहे का नाही?
हो, रोज व्हिडिओ बघतो.
कुठं आहेत तुम्ही?
तुळजापूरचा.
होय, तुळजापूरचे आहेत का? बर बर बर. आता आमच्या मंदिरात झालं कीर्तन, मम्मी आले भंडारा खाऊन. तर आम्ही पोहोचलोय आत्ता घरी, आहे का नाही सुटे? तर इथं भंडारा चालू आहे, तुम्हाला लांबनच दाखवतो मी. तर हे बघा, फुल गर्दी, फुल. इथं गावाची जत्रा भरल्या. कृष्णा हरे राम कृष्ण हरे चालू झाला आता मस्तपैकी. आता काय होतं मम्मी, भजन का कीर्तन चालू होतं? चालू होतं काय चालू होतं आता?
कीर्तन, कीर्तन, कीर्तन चालू होतं.
होय, आता काय करते तो?
चुंबू महाराजाचं कीर्तन आहे.
कोणाचं?
चुंबक महाराज इथला जातात ते मला बोलतात का नाही?
हा.
ते मला उद्या सकाळी पहाटे काकड आरतीला बोलवलंय 4:30 वाजता.
होय.
बोवळायला ते आरती. म्हणलं कोणच नसतं तिथं. तुम्हाला दंडवत करतो म्हणलं, पण तुम्ही या.
बर बर.
तुमचं घर लय जवळ आहे म्हणलं.
हा हा.
हा. म्हणून तुम्हाला दंडवत करतो हातापासून.
हा हा हा.
म्हणलं येते, सुनेला घेऊन येते.
जावा जावा.
हाय 2 दिवस, उद्याचा आणि परवा दिवसाचा.
इथं काय करते पायाचं पण तिथं?
अरे आवळ झालंय तिला.
होय.
चमचे बी आणलाय पण लय जाड आणलाय.
लय झाड आहे काय?
जाड आहे. यात घुसाय पाहिजे.
जेवण आली का तिथनं?
हा.
जेवण आली का?
जेवून आली की.
होय.
लाडू, बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती.
होय. तर आज बरंच आयटम होता म्हणके. हा, चाल झालं.
तुम्हीच यायला उशीर केला लग्नावर.
उशीर झाला यायला लग्नाला. आता पाहुण्याचं लग्न म्हणलं जवळ आहे, लांब जायचं यायचं. निघतंय का नाही? अगं इस्कूलच्या आणखी सगळं निघतंय, सहज निघतंय. हा होय. मागची बी कर की डिली होय का सुटे?
मागची दिल्लीच असती.
डिलीच आहे का?
हा, काढायचंय का?
बरं चला तिकडं कीर्तन, कीर्तनच होतं ना आता?
कीर्तनच आहे आता, उभा राहिलंय.
उभं राहिलंय होय.
आया, टोचतंय खाली.
तसंच एकालाच कर की, एकालाच करते, कुठल्याला करते. तर आम्ही पोचलो लग्नावर घरी. घरी पोचलो, मस्तपैकी जेवण वगैरे करायचंय.
लग्नात जेवण?
लग्नात होय काय आपलं रेग्युलरच, आपल्या भंडारात जे असतं तेच, सांबार भात.
किती वाजता लग्न लागलं?
टायमाला लागलं 12:30च्या पुढं.
आयर दिला का आपल्या त्यांना?
दिला की, आयर दिला. आयर करून आलो मस्तपैकी. हा, राम राम घालून आलो, राम राम घालून आलो मस्तपैकी. आता काय करते तशी?
टोचतंय लई.
टोचतच असतं. म्हणजे उभा राहतंय मला.
अयो, दुखतंय की.
निघतंय किती? हा, साबण लाव, पावडर लाव थोडे.
साबण लावल्यावर निघतं. एवढं कशा आवाज जरा ढिली.
हे जरा डेली करायची नाही बाई.
मागची दिल्ली असती.
एवढे पॅक कसं काय झालं? घराच्या कडं तर गाड्याने बरोबर बरोबर बरोबर. जत्रा असल्यामुळेच माणसं गर्दी, किती पब्लिक आहे. आणि ते जोखाळ पाळणं केलेत, किती भारी वाटतात खेळायला.
जत्राच वाटतं.
हा.
असं वाटतं जीवनवाडीची जत्रा.
मग काय, तू बी आपली इथं रमली चांगली लागणार, त्याच्यामुळेच आली नाही हा?
इकडून घ्या बरं.
का बसायला नव्हतं गाडी बसवा?
माझा हात कसा उलटा इकडनं तुझ्या फिरवून.
होय, गाडी बसायला जागा नव्हती का इकडे रमली म्हणून येऊ वाटणे?
माझं वाचायची होती ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी वाचायची ते म्हणून लागणार नव्हते होय. बर बर, चला व्हिडिओला करतो एंड. सुटे.
हा बाबा, निघलं.
निघलं का? काय इथं चाललंय मम्मी? चला व्हिडिओला करा बाय बाय. औ बाय बाय करा.